Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. मागील सात दिवसांपासून राहुरी फॅक्टरी कार्यस्थळावरील क्लबहाऊस प्रांगणात सुरू असलेल्या श्री संत कवी महिपती महाराज यांच्या एकोणसाठाव्या फिरता नारळी अखंड हरिणाम सप्ताहास गुरुवारी राहुरी तालुक्याचे युवा नेते, छत्रपती संभाजी प्रतिष्ठान व शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांनी सदिच्छा भेट दिली. प्रसंगी सप्ताहासाठी राजूभाऊ शेटे यांनी एकवीस हजार रुपयांची देणगी सुपूर्द केली. यावेळी कृष्णकृपांकित हरिभक्त परायण विकासानंद मिसाळ महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून हरिकीर्तन संपन्न झालं. यावेळी मिसाळ महाराजांच्या कीर्तनास मोठ्या संख्येने भाविक भक्तगण उपस्थित होते. यावेळी संत कवी महिपती महाराज देवस्थानचे मठाधिपती हरिभक्त परायण अर्जुन महाराज तनपुरे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना राजूभाऊ शेटे म्हणाले, भव्यदिव्य सप्ताह यशस्वी करण्यासाठी तरुणांनी घेतलेला पुढाकार, मेहनत कौतुकास्पद आहे. सुयोग्य नियोजनामुळे हा सप्ताह यशस्वी झाला असल्याचं त्यांनी म्हटलंय. यावेळी शुभकीर्ती उद्योग समूहाचे सतीश तनपुरे, दानशूर भक्त मंडळींच्या वतीनं एकादशी निमित्त हजारो भाविकांना साबुदाणा खिचडी व झिरक्याची पंगत देण्यात आली. आज शुक्रवारी सायंकाळी सात ते आठ या वेळेत महंत अर्जुन महाराज तनपुरे यांच्या काल्याच्या कीर्तन व भव्य महाप्रसाद पंक्तीनं सप्ताहाची सांगता होणार आहे. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.